यावेळेला एक मोठी बातमी येते ती म्हणजे जळगावातील माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू बाळू मोरे यांचा काल मध्यरात्री मृत्यू झाला. तीन दिवसांपूर्वी बाळू मोरेंवरती गोळीबार झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर त्यांच्यावरती उपचार सुरू होते. दरम्यान काल मध्यरात्री उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. मोरेंवरती झालेल्या गोळीबारात त्यांना एकूण सात गोळ्या लागल्याची नवी माहिती समोर आली आहे. त्यांची प्रकृती गंभीर होती आणि त्यांना तातडीनं नाशिकच्या अशोका रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं होतं आणि तीन दिवसांच्या उपचारानंतर पहाटे साडेतीनच्या दरम्यान रुग्णालयातच बाळू मोरे यांचा मृत्यू झालाय आणि त्यांच्यावरती गोळीबार का झाला हे अद्याप समोर आलेलं नाही. मात्र मिळालेल्या सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. तर या सगळ्या घटनांवरून महाराष्ट्रामध्ये नेमकं चाललंय काय असाच प्रश्न पडतोय आणि या बाळू मोरेंच्या संदर्भात नेमकं काय घडलं याची अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शरद जाधव यांच्याकडून. शरद, काय झालं होतं नेमकं?
बाळू मोरे यांचा उपचारादरम्यान नाशिकच्या अशोका रुग्णालयामध्ये मृत्यू झालेला आहे. तीन दिवसापूर्वी त्यांच्यावर चाळीसगावमध्ये गोळीबार झाला होता. बाळू मोरे हे भाजपचे माजी नगरसेवक आहेत आणि त्यांच्यावरच्या या गोळीबारामध्ये त्यांच्यावर तब्बल आठ राऊंड फायर झाले होते आणि त्या आठ पैकी त्यांच्या शरीरात सात गोळ्या लागल्याची माहिती जी आहे ती नवी माहिती समोर येते. आणि अशा परिस्थितीत गंभीर असताना ते नाशिकच्या अशोका रुग्णालयात त्यांना उपचारासाठी हलवण्यात आलं होतं आणि पहाटे साडेतीनच्या सुमारास अशोका रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाल्याची जी माहिती आहे ती समोर येते.
शरद, धन्यवाद या माहितीसाठी. अतिशय धक्कादायक बातमी ती म्हणजे महेंद्र उर्फ बाळू मोरे यांना तीन दिवसांपूर्वी त्यांच्यावरती गोळीबार झालेला होता. मात्र आज पहाटे साडेतीन वाजता त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. बाळू मोरे यांच्या शरीरामध्ये एकूण सात गोळ्या लागलेल्या होत्या. नेमका हा गोळीबार त्यांच्यावरती का झाला याचं कारण कळू शकलेलं नाहीये, मात्र पोलीस तपास सुरू आहे. चाळीस गावातील माजी नगरसेवक होते बाळू मोरे.